शालेय विद्यार्थ्यांच्या हक्काची होणारी पायमल्ली, शिक्षणाचा घसरलेला दर्जा, शाळांच्या इमारतींची दयनीय अवस्था यासह असंख्य प्रश्नांकडे ठाणे काँग्रेसने लक्ष वेधले. पालिकेच्या तासिका शिक्षकांना अर्हतेनुसार कायम करा, शिक्षण विभागातील रिक्त पदे तातडीने भरून शिक्षण समितीतून बदली घेऊन गेलेल्यांना दिलेल्या बढतीच्या धर्तीवर शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांनाही बढती द्यावी, डायरेक्ट बेनिफिशरीचे पैसे तातडीने वर्ग करण्याबरोबरच विद्यार्थीसाठीच्या योजना तातडीने अंमलात आणाव्यात, शिक्षण समितीत कर्मचारी व शिक्षकांच्या महानगरपालिकेच्या सेवेत समायोजन करावे, पालिका शाळांमध्ये विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर तसेच स्काउट गाईडचे गणवेश व बूट तातडीने उपलब्ध करावेत, विद्यार्थ्यांचे तास कमी करून शालेय पोषण आहारामध्ये दूध, बिस्किटे व चिक्कीचा समावेश करावा, सर्व शाळांच्या इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट ITI अथवा VJTIकडून करून घेणे बंधनकारक करून शाळांच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावे, शैक्षणिक शुल्कवाढीला चाप लावून शाळेतील सुरक्षा व्यवस्था व स्वच्छतेकरता फिरत्या दक्षता पथकाची स्थापना करावी, विद्यार्थी संख्येनुसार शाळांमध्ये अद्ययावत स्वच्छतागृहे, प्रयोगशाळा, उपहारगृह तसेच विश्राम कक्ष आणि डॉक्टर आणि परिचारिका रुजू करावी, RTEची थकीत रक्कम तातडीने वर्ग करून शाळांकडून त्यांचा विनियोग व्यवस्थित होतो की नाही याची खातरजमा करावी, महानगरपालिकेच्या इंग्रजी शाळांना मान्यता देऊन कर्मचाऱ्यांच्या पदांना मंजुरी द्यावी, तसेच शाळांमध्ये नियमितपणे पालकांचे मेळावे भरवावेत आदी अनेक मागण्या काँग्रेसने ठाणे महापालिका शिक्षण विभागाच्या उपायुक्तांकडे निवेदनाद्वारे केल्या आहेत. काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नौपाडा विष्णुनगर येथील ठाणे महापालिका शिक्षण विभागाच्या कार्यालयासमोर करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे, प्रदेश सदस्य भालचंद्र महाडिक, JB Yadav, Ravindra Koli, Smita Vaiti, Mahendra Mhatre, Nishikant Koli, Jayesh Parmar, Javed Shaikh, Shirish Gharat, Sangeeta Kotal, Anjani Singh, Shrikant Mane, Shrikant Gadilkar, Umesh Kamble, Anand Sangle, Rajani Pande, Prabhakar Thorat, Dayanand Egade, Sudhakar Jadhav, Ajinkya, Swapnil Bhoir, Khedekar, Nurshid, Sumantai Wagh, Babu Yadav यांच्यासह काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
फलक लागलाच पाहिजे. खाजगी शाळांवर मराठीचा फलक लागलाच पाहिजे. खाजगी शाळांवर मराठीचा फलक लागलाच पाहिजे. ठाणेकरांना नोकरी मिळालीच पाहिजे. पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? या सरकारचं करायचं काय? सरकारचं डोकं नाही थाऱ्यावर. सरकारचं डोकं नाही थाऱ्यावर. राहुल गांधी संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो. RTEच्या सुविधा मिळाल्याच पाहिजेत. गणवेश चोरी करणाऱ्या शिक्षण मंडळ पालिकेत.
गोरगरिबांचे गणवेश चोरणाऱ्या सरकारचा, गोरगरिबांचे, गोरगरीब विद्यार्थ्यांचे गणवेश चोरणाऱ्या सरकारचा, गोरगरीब विद्यार्थी
रात्री आलोय 12:30 1 वाजता.
खाजगी शाळांमध्ये मराठीचे फलक लागलेच पाहिजे. खाजगी शाळांमध्ये मराठीचे फलक लागलेच पाहिजे. खाजगी शाळांमध्ये मराठीचे फलक लागलेच पाहिजे. खाजगी शाळांची फी वाढ रद्द झालीच पाहिजे. काही नाही सांगितलं आम्ही, गणवेशापासून मंडळातले कर्म हे वंचित आहेत, विद्यार्थी वंचित आहेत, कर्मचाऱ्यांचे पगार दिले जात, कर्मचाऱ्यांना बढती दिली नाही जात नाही, खाजगी शाळांमध्ये अंकुश ठेवण्यासाठी कर्मचारी वर्ग कमी पडतोय. या सगळ्या गोष्टी, हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही या शिक्षण मंडळासमोर आंदोलनाला आलेलो आहोत.
कोणकोणते विषय आहेत जे शिक्षण मंडळाकडून पूर्ण केले जात नाही? ठाण्याला भरघोस निधी जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडून मिळाला असं सांगितलं जात आहे.
326 कोटीचा निधी अनुदान प्राप्त झालेला आहे, मात्र त्या अनुदानातील फक्त तुरळक पैसे या शिक्षण समितीकडे आलेले आहेत. अजून 325 कोटी बाकी आहेत. आमची मागणी आहे की 325 कोटीतले 100 कोटी तातडीने वर्ग करून या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत, नागरिक सुविधा आहेत, ज्याच्यापासून ते वंचित आहेत, त्या सगळ्या सुविधा मिळाव्या. RTEचे पैसे सुद्धा जनतेला खाजगी शाळांना वर्ग करावे व खाजगी शाळा ह्या RTEच्या पैशाचा विनियोग करतो की नाही, विद्यार्थ्यांना सोयी पुरवतो की नाही, याच्यावरती खातरजमा स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी करावी आणि आयुक्तांनी करावी.
तर अनेक ठिकाणी महानगरपालिका शाळा पटसंख्या कमी असल्याचे दाखवून बंद करण्यात येत आहेत आणि त्या शाळेमध्ये जे काही उर्वरित विद्यार्थी त्यांना लांब लांब ढकललं जात आहे.
या ठाणे महानगरपालिकेतल्या शाळा बंद करण्याचा एकच हेतू आहे की अडाणी आणि अंबानी यांना या शाळेच्या इमारती विकायच्या आणि या ठाण्याचं गुजरातीकरण करायचं, जे आम्ही होऊन देणार नाही.
अनेक शिक्षक भरती जी आहे ती देखील झाली नाही आणि
म्हणून आम्ही म्हटलंय, जी शिक्षक भरती बाकी आहे, 100च्या 150च्या वर शिक्षक बाकी आहेत, रिक्त पद आहेत, ती तातडीने भरली नाही तर आम्ही यांच्या घरांसमोर आंदोलन करणार.
तर महानगरपालिकेसोबतच ज्या खाजगी शाळा आहेत त्यांचं देखील अतिशय मोठ्या प्रमाणात भीडभाड केली जात आहे, त्यांच्यावर कुठल्या प्रकारे अंकुश
त्यांच्या विरोधात जाऊन तिकडे ठिय्या आंदोलन करणार आम्ही.
तर ठाण्यातील नौपाडा परिसरातील एका शाळामध्ये इमारत
सरस्वती मराठी शाळेने इमारत खाजगी शाळेला देऊ केलेले इंग्लिश शाळेला, त्याचा आम्ही निषेध करतो. इथे मराठीचा जागर चालवला पाहिजे, मराठीचा जागर जिवंत पाहिजे आणि सरस्वती मराठी शाळा ही अत्यंत उत्तम शाळा, ब्राह्मण विद्यालय मराठी शाळा आणि थिराणी शाळा अत्यंत उत्तम शाळा या ठाण्यातल्या आहेत. तर आणि श्रीरंग विद्यालय उत्तम शाळा आहेत. तर माझी विनंती आहे, मराठी जिवंत ठेवण्यासाठी या शाळेच्या व्यवस्थापनाने, या शाळेच्या संस्थाचालकांनी अशी हाराकिरी करू नये, मराठी शाळा चालू ठेवाव्यात.